फायनली आज बघितलं या पेंडिंग कामाला मुहूर्त लागलेला आहे. किती दिवसापासून हे काम करायचं होतं. नवरात्रीमध्ये ज्वेलरी तर छान छान घातली, पण ती ऑर्गनाईज करायची राहून गेली. म्हटलं आज वेळ आहे, योगा क्लासला सुट्टी आहे, मुलालाही सुट्टी आहे, मिस्टरांनाही सुट्टी आहे, डब्याची नाश्त्याची काही गडबड नाही. म्हटलं सकाळी उठलं आहे तर आपण हे काम करून घ्यावं. म्हणून बघितलं तर सकाळी बघितलं तर मी इथे जी नवरात्रीमध्ये ज्वेलरी घातली ती ऑर्गनाईज करायला घेतली. आणि यातली बरीच ज्वेलरी खूप जुनी आहे आणि ऑक्सिडाईज ज्वेलरी तेवढीशी मजबूत नसते, तर त्यामुळे त्यातले एक दोन सेट माझे ठेवून ठेवून तुटून गेले. त्यामुळे ते मी व्यवस्थित उरलेली ज्वेलरी व्यवस्थित ठेवली. आणि तुम्ही हा सेट बघू शकता, तर हा नवरात्रीमध्ये जेव्हा मी साऊथ लुक केलेला व्हाईट लेंग्यावरती, तर हा सेट घातलेला आहे, तोही व्यवस्थित लावून घेतला. ज्वेलरी व्यवस्थित ठेवली तर वर्षानुवर्ष राहते, चांगली राहते. जवळजवळ माझ्या या सेटला सात ते आठ वर्ष झालेत, पण अजूनही तो व्यवस्थित आहे आणि मी बऱ्यापैकी त्याला यूज केलेला आहे. आणि हा आहे माझा इयरिंगचा बॉक्स. आणि बऱ्याच वेळा गडबडीत काय होतं की एक कानातलं इकडे राहतं आणि वेळेवर मिळत नाही, त्यामुळे मी असा हा बॉक्स घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये सगळे कानातले व्यवस्थित सेट करून ठेवते. आता ही ज्वेलरी माझं लावून झालेलं आहे. आता सगळ्यांना भूक लागलेली आहे, ऑलरेडी उशीर झालेला आहे. तर आज नाश्त्याला बनवलेले आहेत मी आलू पराठे. याची मी सगळे आधी उठण्याच्या आधीच पूर्वतयारी करून घेतलेली, त्यामुळे तेवढासा वेळ लागला नाही. मस्त मस्त गरम गरम आलू पराठे आणि त्यावर तुपाची धार आणि सोबत दही, आहा.